लातूर शहरातल्या मुख्य रस्त्यावरील फुटपाथवर गेल्या अनेक दिवसांपासून अतिक्रमण करण्यात आले होते. त्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण होत होताच, मात्र याशिवाय पादचाऱ्यांना देखील मोठा त्रास सहन होत करावा लागत होता. त्यामुळं लातूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने पुन्हा एकदा अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेण्यात आली आहे. शहरातील महात्मा गांधी चौक ते गंजगोलाई भागातील अतिक्रमण काढण्यात आलंय. शहरातल्या या मुख्य रस्त्यावरील एकूण चाळीस अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आली आहेत. यापुढे देखील अतिक्रमण विभागाची ही कारवाई सुरूच राहणार असून नागरिकांनी आणि व्यावसायिकांनी अतिक्रमण करू नये असे आवाहन महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे.
आज अ, दिनांक तेवीसपासून माननीय आयुक्त साहेबांच्या आदेशानुसार अ, शहरातील पूर्ण रस्त्यावरील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची मोहीम आम्ही हाती घेतली आहे. अ, त्याचाच भाग म्हणून आम्ही आज गांधी चौक ते गंजगोलाई या रोडवरील फुटपाथवर असलेल्या टपऱ्याचे अतिक्रमण आम्ही जमीनदोस्त केलेले आहे. आजच्या मोहिमेत जवळपास आम्ही चाळीस अतिक्रमण अ, जमीनदोस्त केलेले आहेत आणि अ, टपऱ्या जप्त केलेल्या आहेत.
काय आवाहन करताल लातूर शहरातील व्यापाऱ्यांना?
अ, मी आवाहन करतो की नागरिकांना आपले रस्त्यावर फुटपाथवर असलेले अतिक्रमण आपण स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा महानगरपालिका जप्तीची व निष्कासित करण्याची कारवाई करेल.
ही मोहीम लातूर शहरात विविध भागामध्ये घेतली जाणार आहे का फक्त स्पेसिफिक गंजगोलाईत घेतली जाणार?
हो, अ, मोहिमेचाच भाग आहे. दहा दिवस सलग पूर्ण शहरामध्ये ही मोहीम घेतली जाणार आहे. त्याचाच भाग म्हणून आज गंजगोलाईत आपण ही मोहीम राबवत आहोत, गांधी चौक ते गंजगोलाई. अ, मी सर्व शहरातील नागरिकांना सांगू इच्छितो की आपण फुटपाथवर असलेले आपले अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा महानगरपालिका जप्तीची कारवाई व दंडात्मक कारवाई करेल याची नोंद घ्यावी.
Thanks for watching Ekmat Digital.